LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
महाविकास आघाडीत सांगली लोकसभेच्या जागेवरून वादंग उठला. अखेर महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी होऊन काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज ठेवला. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची झाली आहे. दुरंगी होणारी लढत तिरंगी झाली असून तीन पाटलांची लढत चुरशीची बनली आहे. उद्धव सेनेने पैलवान चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीचा हट्ट शेवटपर्यंत सोडला नाही. त्यामुळे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी एकास एक लढत होण्याऐवजी तिरंगी झाली. खासदार संजय पाटील यांच्यासह भाजपसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आणि काँग्रेससाठी अस्तित्वाची आहे. सांगली लोकसभेच्या जागेसाठी काँग्रेसचे विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी संघर्ष केला, मात्र वरिष्ठ नेत्यांकडून त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. उमेदवारीसाठी काँग्रेसचा एबी फॉर्म न मिळाल्याने विशाल पाटील यांनी बंडखोरी केली. काँग्रेसच्या अस्तित्वाची आणि अस्मितेची लढाई असल्याचे सांगत सहानुभूतीचे भांडवल करत ते मैदानात उतरले आहेत. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या आणि उद्धव सेनेचे चंद्रहार पाटील यांच्या मागे स्टार प्रचारकांची फळी उभी आहे, तर विशाल पाटील यांच्या मागे दादाप्रेमींच्या थव्यासोबत सहानुभूतीची लाट जुळत बंद लिफाफ्यातून अदृश्य नेत्यांची शक्ती त्यांना बळ देत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे सांगलीची ही लढत तिरंगी असून सुद्धा कमळ आणि लिफाफ्यात मुख्य चुरस असल्याची चर्चा मात्र सर्वत्र रंगत आहे. त्यामुळे सांगलीतून संजय काकांचे कमळ फुलणार की विशालदादांचा लिफाफा उभारणार हे येणारा काळच ठरवेल.